नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी TV मालिकांमध्ये पक्षाची अप्रत्यक्ष जाहिरात केल्याबद्दल राज्य निवडणूक आयोगाने शिवसेनेला नोटीस बजावली आहे. काँग्रेसचे सरचिटणीस सचिन सावंत यांनी या प्रकरणी काही फोटो आणि व्हिडिओ शेअर करत काही दिवसांपूर्वी तक्रार केली होती. काही TV मालिकांमध्ये शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे पोस्टर दिसत असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. राज्यात काल विधानसभा निवडणूक प्रचाराच्या तोफा थंडावल्या. त्यानंतर आता उद्या राज्यभर मतदान पार पडणार आहे. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेची ऐन मतदानाच्या एक दिवस आधी ही नोटीस आल्यानं हा मोठा धक्का बसला जातोय. निवडणुकीदरम्यान रॅली, सभा, चिन्ह, फलक, जाहिराती, पेपरवरील जाहिराती असे वेगवेगळे प्रकार आपण प्रचारादरम्यान पाहत असतो. निवडणूक काळात प्रचार करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती वापरल्या जात असताना आपण पाहत असतो. पण शिंदेच्या शिवसेने थेट TV मालिकेतून प्रचार केल्याचा आरोप सचिन सावंत यांनी केला होता. स्टार प्रवाह या चॅनलवरही कारवाई केली पाहिजे अशीही मागणी केली होती. पेनड्राईव्हसहित पुरावा घेऊन त्यांनी निवडणूक आयोगात तक्रार केली होती. त्यानंतर आता निवडणूक आयोगाने शिवसेनेला नोटीस पाठवली असून अशा जाहिरातीवरील खर्च 24 तासात जाहीर करण्यास सांगितले आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना याबद्दल काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सचिन सावंत यांनी ट्विट करत गंभीर आरोप केले होते. मालिकेच्या काही भागांचे व्हिडिओ शेअर करत त्यांनी म्हटलं होतं की महायुतीच्या छुप्या जाहिराती करण्याचे षडयंत्र सुरू केले आहे. स्टार प्रवाह या वाहिनीवर सुरू असलेल्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी प्रक्षेपित आणि 14 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता व 4 वाजता पुनःप्रक्षेपित भागात खुलेआम महायुतीच्या शिंदेसेनेच्या जाहिरातीचे चित्रीकरण दाखवण्यात आले होते. त्याच पद्धतीने प्रेमाची गोष्ट व इतरही मालिकांमध्ये ही जाहिरात चित्रांकित करण्यात आली आहे. एका सीनवरून दुसऱ्या सीनवर जाताना ही जाहिरात दाखवली जात आहे. निवडणूक आयोगापासून हे लपवून केले जात आहे. विशेष म्हणजे डिझनी प्लस हॉटस्टारवर या चॅनलमधील या मालिकेचे भाग दिसतात, पण कुठेही रेकॉर्ड राहू नये म्हणून तिथे जाहिरातीचा भाग दडवण्यात आला आहे. संविधान, लोकशाही, निवडणूक आयोग यांची तमा तर त्यांना नाहीच, पण नैतिक पातळीवरही यांचे अधपतन झाले आहे. अशा किती कुटील क्लुप्त्या यांनी वापरल्या आहेत हे निवडणूक आयोगाने शोधून काढले पाहिजे, असंही सचिन सावंत यांनी म्हटलं आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.